शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये मी आता एक नवीन भारतीय व्हरायटी दाखवतोय, जी Central Institute Research of Subtropical क्रॉपमध्ये आंब्यामध्ये ज्यांनी रिसर्च करून एक बुटक्या स्वरूपाचं आणि अतिशय चविष्ट असा आंबा घडवला आहे, ते लखनौचं इन्स्टिट्यूट, त्यातली ही अरुणिका अरुणिका या आंब्याचं वैशिष्ट्य झाडाचं बुटक्या स्वरूपाचं झाड असतंच, सोबत हा आंबा आम्रपाली आणि वनराज या आंब्याचा क्रॉस करून याच्यात सीडलेस मँगो सोबतच केशविरहित सोबत पातळ कोयत सोबतच याचा जो गोडवा आहे टी एस एस ज्याला म्हणतात, ब्रिक्समध्ये जे कॅल्क्युलेट केलं जात आहे हे सव्वीस ब्रिक्सपर्यंत आहेत. आणि हा आंबा उंच न वाढता बुटक्या स्वरूपाचा आहे, अतिशय चविष्ट असं फळ आहे. आणि सोबतच या आंब्याचं लागवड शेतकरी व्यावसायिक दृष्टिकोनातून करू शकतात. या आंब्याचा साईज येतोय तीनशे ते साडेचारशे ग्रामपर्यंत येतोय. अतिशय लाल कलरचा आंबा असतो, पूर्ण रेडिश वरतून कलर येतोय, लाल कलर येतोय. अतिशय चविष्ट आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून हा आंबा शेतकऱ्यांना यासाठी परवडतोय की हा हायब्रिड आंबा आहे. आपल्या विदर्भातील वातावरणात हा योग्य चांगल्या पद्धतीने येऊ शकतोय. व्हरायटीचं नाव आहे अरुणिका अरुणिका अतिशय गोड चविष्ट आणि दरवर्षी येणारा बहार याचं हे गुणधर्म आहे, वैशिष्ट्य आहे. आपल्या विदर्भातील कुठल्याही जमिनीत याला चांगला प्रतिसाद देत आहेत. सोबतच या आंब्याची खासियत आहे, हा दरवर्षी येतो, फळधारणा होतोय, फळ गळ फार कमी आहे, हायब्रिड स्वरूपाची व्हरायटी आहे, बुटकी आहे, त्याच्यामुळे तोडण्यासाठी इझी आहे आणि कलर खूप अट्रॅक्टिव्ह आहे, चविष्ट आहे, खवयाचा पसंतीचा आंबा आहे. जसं भारतातला हिमसागर आंबा अतिशय गोड आहे, त्याचप्रमाणे त्याच तोडीचा हा आंबा आहे. गर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार केला असता तर शेतकऱ्यांनी या आंब्याला ची लागवड करावी ही क्रांती बायोटेकची संकल्पना आहे. क्रांती बायोटेक विश्वासाचं एक प्रतीक म्हणून याची कलमं ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल कलरफुल मँगोमध्ये ते क्रांती बायोटेक अवेलेबल करून देत आहेत. संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर आजच आणि भेट द्यायची असेल तर क्रांती बायोटेकचा फॉर्म चंद्रपूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात आहे. आपण येऊन अवश्य भेट द्या आणि आपण बघू शकता.